नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी वैष्णवी चौहान आणि मी दर आठवडी तुमच्यासाठी खूप सगळे व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात तुम्ही तुमचा कपड्यांचा बिझनेस कशा प्रकारे करू शकतात, कशा प्रकारची व्हेरायटी तुम्ही मेंटेन करू शकतात, किती मार्जिन ॲड करू शकतात आणि अजून खूप सगळं. म्हणून जर तुम्ही कपड्यांचा बिझनेस करण्यामध्ये इंटरेस्टेड असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि सोबतच जी नोटिफिकेशन बेल आहे ना तिलाही दाबायला अजिबात विसरू नका. तर चला आपण जाऊया सरळ आपल्या व्हिडिओकडे आणि आजचा व्हिडिओ थोडा वेगळा होणार आहे, कारण की मी दरवेळेस तुमच्यासाठी प्रोडक्ट्स घेऊन येते, वस्तू दाखवत असते, त्याची क्वालिटी कशी असते, त्याची व्हरायटी कशी असते, त्या सगळ्या वस्तू मी तुम्हाला दाखवत असते. पण आजचा व्हिडिओ थोडा वेगळा होणार आहे, कारण की आज मी तुम्हाला सांगणार आहे, तुम्हाला जर तुमचा बिझनेस ॲज अ रिटेलर नाही पण ॲज अ होलसेलर जर सुरू करायचा आहे तर तुम्ही कशा प्रकारे करू शकतात. म्हणून प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. तर सगळ्यात पहिली इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे जर तुम्हाला ॲज अ होलसेलर बिझनेस सुरू करायचा आहे तर ती म्हणजे की जागा, लोकेशन तुम्ही कोणती चूज करत आहेत. कारण की खूप वेळा कसं होतं की तुम्ही इन्व्हेस्ट खूप सगळं करतात. आमच्या इथे खूप सगळे असे एक्झाम्पल्स पाहिले आहेत कस्टमर्सनी, त्यांचे ज्याही चुका होत्या त्यांनी तशा प्रकारच्या चुका तुम्ही करू नये म्हणून मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे की तुम्ही लोकेशन जी चूज करत आहात ती कशा प्रकारची करायला पाहिजे. तर अशा प्रकारची लोकेशन चूज करा जिथे फुटफॉल जास्त असेल रिटेलर्सच्या, कारण की एक कन्झ्युमर डायरेक्ट जो कस्टमर असतो ना त्या कन्झ्युमरचे फुटफॉल तुम्हाला खूप सगळ्या जागेवर मिळतील, पण एक रिटेलरच्या फुटफॉल ज्या जागेवर आहे ना, एक रिटेलरची पोहोच कोणत्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी तुम्ही सुरू करू शकतात. जस्ट अन एक्झाम्पल, ऑलरेडी तुमच्या शहरात किंवा तुमच्या जवळपासच्या शहरात ऑलरेडी एक होलसेलची मंडी आहे, एक होलसेलचं मार्केट आहे, त्या मार्केटमध्ये तुम्हीही तुमचं शॉप ओपन करा. आणि कारण की त्या ठिकाणी ऑलरेडी ते शॉप जुने आहेत, ऑलरेडी ती जागा ॲज अ होलसेल म्हणून फेमस आहे आणि त्या जागेवर तुम्ही कराल तर हा तुमच्यासाठी बेनिफिशियल आहे. नेक्स्ट वस्तू जी आहे ती म्हणजे की तुमची प्लेस. प्लेस नंतरची गोष्ट आहे तुम्ही केवढी जास्त प्लेस ठेवत आहे ते जास्त इम्पॉर्टंट आहे, कारण की ॲज अ रिटेलर तुम्ही एक शॉप म्हणतात ना, शॉपमधून सुरू करू शकतात, पण ॲज अ होलसेलर तुम्हाला जागा जी आहे, प्लेस जी आहे ना ती जास्त लागेल, कारण की तुम्ही सिंगल पीस नाही सरळ सेटमध्ये विकत आहात तुमच्या रिटेलरला, तुमच्या एक कन्झ्युमरला. म्हणून तुम्हाला व्हेरायटीज जास्त तुमच्याजवळ ठेवाव्या लागतील, प्लेस तुम्हाला जास्त लागेल. तुम्ही तुमच्या रिटेलरला ज्या ज्या वस्तूची गरज आहे त्या सगळ्या वस्तू तुम्हाला तुमच्याजवळ कव्हर करून ठेवाव्या लागतील. जसं की कोणत्या कस्टमरला साडीजची जरूर असते, कोणत्या कस्टमरला कुर्तीजची, ड्रेस मटेरियल्सची, लेडीज अँड गार्मेंट्सची, अजून खूप सगळ्या वस्तू. म्हणून एक रिटेलरला ज्या वस्तूची गरज आहे तुम्ही त्या वस्तू तुमच्याजवळ मेंटेन करू शकता. नेक्स्ट पॉईंट आहे की तुम्ही मॅम MRP mention नाही करत. तर ही जी MRP आहे, जी प्राईज आहे ना प्रोडक्टची, ती कोणत्याही प्रकारचा होलसेल किंवा डीलर किंवा मॅन्युफॅक्चरर डिस्क्लोज नाही करत, कारण की ते B2B तुमच्याशी जुळत आहेत आणि B2B जर जुळत आहेत तर एक रिटेलरला त्यामध्ये मार्जिन किती ॲड करायची आहे ती त्यांची पर्सनल चॉईस असते. कारण की मार्जिन ॲड करण्याचे पण खूप सगळे फॅक्टर्स असतात. त्यामधून काही असे की जर तुम्ही घरून बिझनेस सुरू करत आहात तर तुम्ही 25 ते 30% मार्जिन ॲड करू शकतात. तुम्ही जर शॉपहून बिझनेस करत आहात तर तुम्ही 50% मार्जिन ॲड करू शकतात, पण 45-50%. आणि तुम्ही अशा जागेवर एकदम तुम्ही हाय प्रोफाईल एरियामध्ये तुम्ही एक मॉल वगैरेमध्ये तुमचं इन्व्हेस्टमेंट करू इच्छित आहात तर तुम्ही चांगली 100%, 200% पण मार्जिन ॲड करू शकतात. कारण की वस्तूवर पण डिपेंड असतं. तुम्ही जर डेलीवेअर कुर्ती विकत आहात, डेलीवेअर कुर्ती किंवा डेलीवेअरची आयटम आहे, त्यामध्ये तुम्ही 100% मार्जिन नाही ॲड करू शकत, त्यामध्ये तुम्ही 25, 30, 45, 50% मार्जिन ॲड करू शकतात. पण जर तुम्ही bridal lehenga, bridal sarees, bridal suits अशी जे वेगवेगळे एकदम हॅवी वस्तू असतात ना, जे एकदम ओकेशनली वस्तू जे कस्टमर पसंत करतात, अशा वस्तूंमध्ये तुम्ही सरळ जास्तीत जास्त मार्जिन ॲड करू शकतात, अनलिमिटेड मार्जिन ॲड करू शकतात. तुम्ही पाहिलं असेल की लेहंगा 10 लाखाचा पण येतो, 5 लाखाचा येतो, 1 लाखाचा येतो, 25,000चा येतो आणि 5,000चा पण येतो. दरेक प्राईसचे लेहंगे असतात. तर का 10 लाखाचा लेहंगा खरंच एवढा महाग असतो? तर नाही, त्यामध्ये एवढी जास्त मार्जिन ॲड करण्यात आलेली आहे. जर तुम्ही ॲज अ होलसेलर सुरू करत आहात तर इम्पॉर्टंट वस्तू आहे की तुमच्याजवळ जे कन्झ्युमर येत आहे, तुमचे जे रिटेलर तुमच्यापर्यंत पोचत आहेत, ते तुमच्यापर्यंत कशा प्रकारे पोहोचतील ही वस्तू लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता जरुरी नाही आहे की तुमचे जे रिटेलर्स आहेत तुमच्या शहराचेच असतील. आपण एखाद्या मोठ्या शहरामध्ये हा बिझनेस करत आहोत तर जरुरी नाही की त्याच भागातले रिटेलर तुमच्याजवळ येतील. तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या गावाचे जे रिटेलर्स असतात ना त्यांनाही तुम्ही घेऊ शकता, तुमच्या बिझनेसमध्ये इन्क्लूड करू शकतात. तुम्ही अशा प्रकारे काही ॲडव्हर्टाइजमेंट करू शकतात की तुम्हाला कमीत कमी भावात मिळत आहे. कारण की जेवढा जास्त लोकांना माहीत पडेल, जेवढं जास्त रिटेलरला तुमच्याविषयी माहीत पडेल, तेवढं तुमचा बिझनेस पुढे जाण्याच्या, ग्रो करण्याचे चान्सेस वाढत असतात. आता नेक्स्ट पॉईंट जी आहे ना ती सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट पॉईंट आहे, ते म्हणजे मार्जिन.
हो, तुम्ही कमीत कमी मार्जिन तुमच्याजवळ, तुम्ही जर ॲज अ होलसेलर सेल करत आहात तर तुम्ही कमीत कमी मार्जिन तुमच्याजवळ ठेवा, कारण की एक रिटेलर जो आहे ना अनलिमिटेड मार्जिन ॲड करू शकतो, पण एक होलसेलर जर अनलिमिटेड मार्जिन ॲड करेल किंवा एक लिमिटपेक्षा जास्त मार्जिन ॲड करेल तर पॉसिबिलिटी आहे की तुमचा बिझनेस पुढे जाईल किंवा नाही जाणार. म्हणून मार्जिन थोडी कमी ठेवा, मार्केटपेक्षा फक्त तुम्ही 5% ही कमी ठेवली, 5% खूप जास्त आहेत, पण जर तुम्ही कमी ठेवली थोडी तरी हा तुमच्यासाठी बेनिफिशियल आहे, कारण की तुमच्या कस्टमरला ही वस्तू वाटेल की नाही ह्या ठिकाणी वस्तू मिळतात, स्वस्त मिळतात आणि चांगल्या क्वालिटीचे मिळतात. जर मी तुम्हाला अजमेरा फॅशनची गोष्ट करू तर आम्ही फर्स्ट असे मॅन्युफॅक्चरर आहोत जे सरळ एक रिटेलरला या सगळ्या वस्तू प्रोव्हाइड करत आहेत. आणि होलसेलमध्ये जर सुरू करत असाल तर तुम्हाला सेम भाव पडेल, तुम्हाला कमीत कमी किमतीमध्ये आमच्या इथे वस्तू मिळतील. तर हा पण तुम्हाला एक प्लस पॉईंट मिळतो एक मॅन्युफॅक्चरकडून वस्तू घेण्यासाठी. आमच्याकडे तुम्हाला खूप सगळ्या वस्तू मिळतात, जसं sarees, kurtis, dress materials, ladies undergarments, blouse, petticoat, kurti, fancy wear जे आयटम असतात ना, एकदम जे ब्रायडल वस्तू, त्या सगळ्या वस्तू, मेन्सवेअर, किड्सवेअर, अजून खूप सगळ्या वस्तू. एक रिटेलरला ज्या वस्तूची गरज आहे ना त्या सगळ्या वस्तू तुम्हाला आमच्या एकाच जागेवर मिळतात. म्हणून जर तुम्हाला आमचा कलेक्शन अजून पाहायचा असेल किंवा तुम्हाला भेटायचं असेल, एकदा व्हिजिट करायची असेल अजमेरा फॅशनमध्ये तर तुम्ही येऊ शकता. I hope तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला आहे. जर आवडला आहे तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार.